I B P S परीक्षा आणि एम पी एस सीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही पंचवीस ऑगस्ट रोजी एकाच दिवशी आल्या आहेत, परंतु त्या पुढे ढकलण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. पुण्यात स्पर्धा परीक्षा पुढे ढकलण्यासाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. एम पी एस सीने आपली परीक्षा पुढे ढकलून त्यात कृषी पदांचा समावेश करावा एवढीच माफक अपेक्षा विद्यार्थ्यांची आहे. विशेष म्हणजे गेली दोन वर्ष कृषी विभागाची परीक्षाच झाली नाहीये. बेरोजगारीच्या पार्श्वभूमीवर कृषी पदवीधर मुले मुली यांचं मोठं नुकसान होत आहे. यावर्षी पदोन्नती आणि ही पदे पाहता दोन हजार पंचवीस या विभागाच्या मागणीपत्रात दोनशे अठ्ठावन्न पैकी किती जागा येतील याबद्दलही विद्यार्थी साशंक आहेत. त्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपली परीक्षा घेऊच नये, तसेच पंधरा दिवस परीक्षा पुढे ढकलून त्यात कृषी पदांचा समावेश करावा अशी मागणी विद्यार्थ्यांमधूनच होते. खरं तर या प्रकरणात विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विनवणी केली आहे. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी आता यात मध्यस्थी केली आहे. कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश राज्यसेवा पूर्व परीक्षेत झाला नाही. या दोन्ही कारणांमुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी विनंतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आता बैठक घेऊन त्यात यावर निश्चितपणे विचार करण्यात येईल असे लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांनी देवेंद्र फडणवीस यांना आश्वस्त केलंय. परंतु प्रश्न हा आहे की महाराष्ट्राच्या लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षा यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कवडीची किंमत देत नाहीयेत का? राज्याचे प्रमुख या नात्याने त्यांनी हा प्रश्न सोडवायला हवा. परंतु विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या संदर्भात गाऱ्हाणं घातलं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या न्यायिक मागणीला देवेंद्र फडणवीसच योग्य न्याय देऊ शकतात हे जनतेलाही आता कळू लागलंय.